भारताच्या योगविद्येचं महत्त्व अवघ्या जगानं ओळखलं आणि 21 जून या आंतरराष्ट्रीय योग दिनाला संपूर्ण जगभरातून भरभरून प्रतिसाद मिळू लागला. आंतरराष्ट्रीय योग दिवस 2024ची उलटगणतीही सुरू झाली असून योगासनांची प्रात्यक्षिकं दाखवणारी मालिका सह्याद्री वाहिनीवरून प्रसारित करत आहोत. पाहूयात या मालिकेतल्या आजच्या भागात परिवर्तित चक्रासन याविषयीची माहिती.
नमस्कार. आज पाठीच्या कण्याला उजव्या आणि डाव्या बाजूला बाक देणारं परिवर्तित चक्रासन हे आसन आपण शिकूया. सरळ उभे राहायचं. प्रथम दोन्ही पाय एकत्र घ्यावे पूर्णपणे, टाचा अंगठे. अर्थात सुरुवातीला तोल जात असल्यास थोडे दूर ठेवायला हरकत नाही. हाताना एका रेषेत खांद्याच्या बाजूला घ्यावं. समोर बघावं, जसं एका घड्याळावरती आपण 12वरती बघतो अशा प्रकारे. आणि कमरेपासून मानेपर्यंत उजव्या बाजूला हळूहळू वाकत जायचं आपल्या क्षमतेप्रमाणे. पूर्णपणे वाकून झाल्यावर उजवा हात शिथिल सोडायचा खांद्यातनं आणि डावा हात खांद्यातनं वर खेचत घ्यायचा. कोपर सरळ, तळहात आकाशाकडे असतील. मानेला अजून पूर्णपणे शिथिल सोडून द्यायचं. ही झाली परिवर्तित चक्रासनाची अंतिम अवस्था. डोळे मिटलेले, तोल जात असला डोळे उघडे ठेवायला हरकत नाही. जास्तीत जास्त शरीर शिथिल आहे आणि श्वास सहजपणे चालू असला पाहिजे. प्राणधारणा म्हणजे श्वासावर मन. आसन सोडत असताना डोळे उघडावे, केवळ हाताची हालचाल करावी खांद्यातनी प्रथम आणि मग कमरेपासून मानेपर्यंत सरळ व्हायचं. आणि हेच दुसऱ्या बाजूला करायचं. डाव्या बाजूला हळूहळू वाकायला प्रारंभ. म्हणजे 12पासून सुरुवातीला आपण 3च्या दिशेला बघितलेलं, तर आता मात्र नजर 9च्या दिशेला येणार आहे. आणि पूर्णपणे बाजूला वाकून झाल्यावर हाताला शिथिल सोडायचं. इथं डावा हात शिथिल आणि उजवा हात खेचला जाणार आहे. कोपर सरळ आहे, नजर समोर पाहिजे. शक्यतो डोळे मिटावे, तोल जात असला डोळे उघड्या ठेवायला हरकत नाही. सजग भेदात्मक शिथिलीकरण म्हणजे चेहरा शिथिल आहे, हात शिथिल आहेत आणि पोट मोकळ्यापणाने हलतंय. उदरावरण श्वासाकरता उथळ श्वास नको, गतिमान नको, संथ पाहिजे. श्वासावर आपलं मन, ज्याला प्राणधारणा असं म्हणतात. फुफ्फुसाला हे अतिशय उपयुक्त आसन. क्षयसारखी रोग प्रतिबंध या दृष्टीने याचं महत्त्व सांगितलं जातं. आता आसन सोडताना डोळे उघडून प्रथम हात आपल्या मूळ स्थितीमध्ये घ्यावेत आणि हळूहळू कमरेपासून मानेपासून सरळ व्हायचं आणि मग हात सोडून पाय परत दूर घेऊन शिथिल अवस्था.